ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर बोंद्रेनगर परिसरातील 900 घरगुती गौरी गणपतींचे कुंडामध्ये विसर्जन. कोल्हापूर शहरातील बोंद्रेनगर परिसरात यंदा तब्बल 900 घरगुती गौरी गणपतींचे विसर्जन कुंडामध्ये करण्यात आले. कार्याई तरुण मंडळाच्या वतीनं ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. कार्याई तरुण मंडळाचे संस्थापक रिंकू उर्फ विजय देसाई यांनी माहिती देताना सांगितलं की गेली 38 वर्ष मंडळ विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करीत आहे. पर्यावरण संवर्धनाचा विचार करून 5 वर्षापासून मंडळाने विसर्जन कुंडाची व्यवस्था केली आहे. बोंद्रेनगर परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या उपक्रमाला प्रतिसाद दिला. दुपारपासून सुरू झालेलं विसर्जन रात्री उशिरापर्यंत चालले. विसर्जनानंतर मूर्ती नगरपालिकेकडे सुपूर्द करण्यात आली. या उपक्रमासाठी कार्याई तरुण मंडळाचे कार्यकर्ते दिवसभर उत्साहाने कार्यरत होते. विजय देसाई म्हणाले, नदी नाल्यांमध्ये मूर्तीचं विसर्जन न करता कुंडामध्ये विसर्जन करण्याचा निर्णय पर्यावरणपूरक आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे आम्हाला अधिक बळ मिळते. बोंद्रेनगर परिसरातील 900 गणपती विसर्जनाची ही मोहीम यशस्वी ठरली असून इतर भागांसाठीही आदर्श निर्माण करणारी ठरली आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून विजय बकरे.
गेली 38 वर्षापूर्वी स्थापना झाली. आज गेले 5 वर्ष झाली कार्याई तरुण मंडळातर्फे पर्यावरणपूर्वक गणपती विसर्जनचा कुंड केला जातो. या परिसरातील महेश्वर कॉलनी असू देत, अयोध्या कॉलनी असू देत, मातंग असू देत, गजानन कॉलनी असू देत, गोगम पार्क असू देत, ज्योतिर्लिंग कॉलनी असू देत, या परिसरातील एक 800 ते 900 गणपती येथे विसर्जित भक्तिभावाने विसर्जित केले जातात. हा मंडळाचा उपक्रम आहे. हा प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारे हा उपक्रम असू दे, शिवजयंती असू देत, गणपती उत्सव असू देत किंवा प्रत्येक छत्रपती संभाजी महाराज जयंती असू देत, असे अनेक चांगले उपक्रम या मंडळातर्फे घेतले जातात. आणि आमची गणपती रायाला एकच विनंती आहे, आज आपला देश असू देत, महाराष्ट्र असू देत, आमचा कोल्हापूर जिल्हा असू देत, आमचे फुलेवाडी प्रभाग असू देत, या प्रभागात सुख, शांती, समृद्धी सर्वांना भरभराट मिळू देत आणि देवा आमच्या कुठल्याही देशावर असू देत किंवा आमच्या या प्रदेशावर कुठलंही विघ्न आणू नकोस आणि आम्हाला सगळ्यांना सुख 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 समृद्धी भरभराट दे, एवढीच विनंती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि इथून हे सगळे गणपती नगरपालिका घेऊन जाऊन इराणी खणीत किंवा पंचगंगा नदीत विसर्जन भक्तिभावाने पूर्वक विसर्जित करते.